Audio Jungle. Audio Jungle.
VASTAVDARSHI.
Achalpur शहरातील चांदूर बाजार नाक्यावर लागलेल्या काँग्रेसच्या बॅनरमुळे शहरात विविध चर्चांना उधाण आलेले आहे. आपण पाहत आहे अचलपूर शहरातील काँग्रेसच्या बॅनरवर काँग्रेसने येथे दिलेला उमेदवार नुरुस सभा एहतशाम नबील या जरी उमेदवार असल्या तरी त्यांच्या बॅनरवर त्यांचे पतिराज दिसून येत आहेत. पासूनच समोर नाही आहे तर त्या पुढे चालून काय विकास करणार शहराचा, अशी एक प्रकारे शहरात भावना व्यक्त झालेली आहे. आपण पाहत आहेत अचलपूर शहरात अजब प्रकार पाहायला मिळत आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाहेर बॅनरवरून गायब, तर त्यांचे पतिराजच अं, बॅनरवर मिरवत असल्याचे आपल्याला दिसत आहेत. आपण पाहत आहोत, जर उमेदवारी अर्जावर महिलेचे नाव आहे तर बॅनरवरून त्यांचा चेहरा का नाही, हा प्रश्न सुद्धा येथे चर्चेला जात आहे. त्यामुळे अं, त्या खरंच अध्यक्ष जर निवडून आल्या तर त्या खरंच महिला उमेदवार म्हणून, महिला नगराध्यक्ष म्हणून शहरातील प्रश्न मांडू शकतील का, त्या खरंच महिलांना न्याय देऊ शकतील का, हा सुद्धा कळीचा मुद्दा बनलेला आहे.
Audio Jungle.
VASTAVDARSHI.